तर नमस्कार मित्रांनो आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे तर आजचासुद्धा ब्लॉग आपला शूटिंगवरच आधारित असणार आहे तुम्ही आमचे शूटिंगवरचे ब्लॉग बघत असाल तर सांगा कसा झाला काय नाही कमेंट करा लाईक करा आणि सबस्क्राईब करा तर चला मग आम्ही तुम्हाला दाखवू आमची शूटिंग कशाप्रकारे असती कसे कसे आम्ही व्हिडिओज करतो त्यातले फन्नी मोमेंट आणि बिहाइंड द सीन्स तर भेटूया ब्लॉगमध्ये चला मित्रांनो हा आहे आपला आजचा पहिला व्हिडिओ आले आले आम्ही शूटिंगला सुरुवात केली आणि आमचा व्हिडिओ तयार करू लागलो आता तुम्ही पुढे काय काय घडते ते बघू शकता मला रे यानं बायकोला बोलावलं म्हणून कसं करून आहे कोणती ठीक दहा रुपया अभे खर्चात झाला तर झाला त्याला खरं बोलून घेऊया तोंडातून खर्चा झाला तर झाला यानं कोणाला बोलते हे माहित करूनच घेऊया अभे आक्या राग येतो नको मला अभे आक्या राग येतो नको मला वाटायला हे तु बायकोला बायकूला बोलाय अभे मला अभि शकला बे मात्र याच्याकडून कोण कसं माहित करून घे कि माझ बायकोला बोलाय अभे एक ट्री खाय कोणती ट्री आहे अभे माणूस दारू पिल्यावर खरं बोलते आपण हिला दारू पाजूया अभे खर्चा झाला तर झाला मात्र कि नाही कोणाला बोलते माहित करूनच घेऊया काय झाले पण काय ना भाऊ बोल के? हे होते आपले शेडवरचे सीन आता आपण दारू पाजवतानाचे सीन घेणार आहोत तुम्ही बघू शकता देऊ हो काय अजून नाही नको मग झाले झाली मला आता बंट्या मला की नाही तुला एक विचारायची बे विचार की काय विचारतोस अभे तू दिवस राहतो असं फोनवर बोलतच राहतोस कोणाला बोलतोस तू तु? तुला तुला मी वन टू थ्री ऍक्शन देऊ का अजून नाही नको नको आता लय झालाय नको बिना मी आता पण त्या एक विचारू काय तुला विचार की काय विचारतोस अभे मायला तू दिवस राहतो कोणाला बोलत राहतोस तुला राग येऊ देऊ नको आणि तुला राग येऊ देऊ नको मी सियाजा बायकोला बोलतो एक्शन तूला राग येऊ तुला राग नका तुझ्या बायकोला बोलतो नाफ शुक्ला बेच खाज राग येऊ दे बनायला पुढे पति दे कर तुला तसन ना या फन्नी मोमेंट सोबत हा सीन आपला संपला त्यानंतर आम्ही दुसरा व्हिडिओ शूट करण्यास सुरुवात केली आपलं म्हणजे का म्हण कोणाला घेऊन आलाय मला बी कोणाला घेऊन आले की हे चला इथून बसू द्या आम्हाला उठालय की बाबा लवकर बाबा हे कोण हो बाबा अभि दिसनाय काय बायको आहे मी बायको बर बाबा कशामुळे लग्न केल्या तुम्ही आम्ही तुम्हाला काय त्या बाबा सगळंच तर देऊ लागल्या जेवायला देऊ लागल्या टाइमवर छा देऊ लागल्या तीन टाईम सगळंच देऊ लागल्या की बाबा दिना गेल त्या तुम्ही बरं जाऊ द्या बाबा आजपासून की नाही आम्ही तुम्हाला सगळं देता बाबा मात्र तिला की नाही वाट लावून द्या बाबा बर बाबा तिला काय सांगून इथं आणल्या तुम्ही पाच कुठे बाबा ते पाच कोटी रुपये तर तुम्ही आम्हाला देणार होत्या की बाबा तुम्ही घ्या <laughs> या फन्नी मोमेंट सोबत आमचा हा पण व्हिडिओ संपला आता दुसरा व्हिडिओ शूट करण्यासाठी आम्ही बाहेर आलो हॅलो बोल <laughs> इथं पण एक फन्नी सीन झाला व्हिडिओ स्टार्ट केल्या गेल्या के बंटीची दस्ती पडली बघा आम्हाला पुन्हा व्हिडिओ स्टार्ट करावा लागला या बाहेरच्या लोकेशनमध्ये मित्रांनो वारं खूप जास्त येत होतं आणि गाड्या पण त्रास देत होत्या त्यामुळे आम्हाला इथं खूप जास्त वेळ लागला त्यानंतर आम्ही कसा बसा करून व्हिडिओ स्टार्ट केला आणि शूट पण केला तुम्ही बघू शकता करायला फोन की तिथून गाड मच्छ मला करा फोन करा त्याला सांगला की माझ्या गॅंग मध्ये आज म्हणून <laughs> व्हिडिओचा फक्त लास्टचा पार्ट होता आणि बंटी डायलॉग विसरला त्यामुळे आम्हाला अजून एकदा व्हिडिओ रिस्टार्ट करावा लागला त्यानंतर आम्ही व्हिडिओ कम्प्लीट शूट केला हा बोल राहुलीच्या भांड्यात आले मग तिथं काय करा रास बोलून जाय की तिथून मला करा फोन करा रास तुझ्या भांड्यामध्ये येऊन मी किती बार मार खालो की हा चोर बोलून जायचे तिथून एरे मला नाव सांगला नाहीस की अयो मायो आ भेटना नाव आहे सांगले म्हणा घरी सांगले म्हणा चला बोलू चला बोल बे तर हाय गाईज येतला आजचा आपला ब्लॉग बोल मित्रांनो मी तुमच्याशी बोलू लागलो तेवढ्याच समजलं की आपला हा व्हिडिओ जमलेला नाही आपल्याला पुन्हा शूट करायचे <laughs> <सवाएगारें> मग आम्ही पुन्हा एकदा हा व्हिडिओ शूट केला आणि तो कंप्लीटच केला तुम्ही बघू शकता बोल यो गोष्टीच्या भांडणं झाले मग तिथं काय करता पळून जाय की तिथून बोला त्याला फोन करलास तू या भांड्यामध्ये येऊन मी किती बार मार खालो की हाकजो तर माझं नाव सांगलं नाहीस की हय मायो अभिताना मी घर बी सांगले म्हणून नाव बी सांगले म्हणा पळून चलाही मारत मारतात आपल्याला तर मित्रांनो आजच्यासाठी एवढंच भेटू दा आपल्या पुढच्या मध्ये तोपर्यंत बघत रहा आपले कॉमेडी व्लॉग्स त्यासोबतच लाईक करा कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका तर भेटू ता आपण पुढच्या मध्ये तोपर्यंत बा बाय <laughs>